नमस्कार, मी विनय कांबळे.
अभिवादन झालेल्या अनुयायांनी कृपया मार्गस्थ व्हावे.
आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातमी. सध्या मी आहे भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त दोनशे आठवा शौर्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे.
अभिवादन झालेल्या विनंती आहे, पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा.
देशभरातून अनेक ठिकाणून या ठिकाणी भीमसैनिक मोठ्या संख्येने जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे.
जय भीम बोला, पुढे चला.
मानवंदना देण्यासाठी पाचशे शूरवीर महावीरांना या ठिकाणी बहुजनाच्या त्या याच्यामध्ये देखील अनेक जण होते.
अभिवादन करायचंय, सॅल्यूट करायचंय, पुढे चालायचंय. या ठिकाणी देशभरातून मोठ्या प्रमाणात अनुयायी आलेले आहेत, त्यांना सुद्धा अभिवादन करायचंय, यांचा आपण विचार करायचा आहे.
या सगळ्यांना मानवंदना देण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी ग्रामीण भागातून, शहरी भागातून या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी या भीमा कोरेगावला मोठ्या प्रमाणात भीमसैनिक दाखल झाले.
बराच वेळ झालाय, दोन्ही चिंचेच्या झाडाखाली बरेच अनुयायी मेंढर थांबलेले आहेत.
तुम्हाला दाखवू शकतो की मी कशा पद्धतीची गर्दी सध्या या ठिकाणी या भीमा कोरेगावला मानवंदना देण्यासाठी होत आहे.
आपणास विनंती आहे, आपण तिथं मार्गस्थ व्हायचं, इतर अनुयायांसाठी जागा उपलब्ध करून द्यायची आहे.
आणि एकूणच या स्तंभावरती, या विजयस्तंभावरती दोनशे आठवा शौर्य दिन म्हणून या ठिकाणी न्याय, स्वतंत्र, बंधुता या ठिकाणचे जे काही मूल्य आहेत या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
आणि दुसऱ्या बाजूला बघाल तर अ, जय भीमचे या ठिकाणी जयघोष करत या ठिकाणी मानवंदना दिली जात आहे.
फोटो सेल्फीसाठी वेळ वाया घालू नका.
दुसऱ्या बाजूला एकूणच बघू शकतोय की आपण अनेक अ, सामाजिक संघटना असेल किंवा पक्ष असेल, त्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी अनेक जण या स्तंभाकडे येत आहे.
पुढे आपल्याला आपल्यासाठी प्रशासनाने सेल्फी पॉईंटचा व्यवस्था केलेली आहे, त्याचा आपण वापर करायचा आहे. अभिवादन झालेल्या अनुयायांनी कृपया मार्गस्थ व्हावे.
सकाळपासूनच या ठिकाणी विविध उपक्रम देखील, रक्तदान शिबिर असेल, अन्नदान श- वाटप असेल, अनेक जे काही अ, शिबिर आहेत या ठिकाणी घेण्याचा उपक्रम देखील या अ, भीमा कोरेगाव या शौर्य दिनानिमित्त घेण्यात येत आहे.
मागून येणाऱ्या अनुयायांना अभिवादन करण्यासाठी रस्ता मोकळा करावा.
महाराष्ट्रातल्या अनेक कानाकोपऱ्यातून, अ, अ, ग्रामीण भागातून देखील या ठिकाणी भीमसैनिक अ, मोठ्या संख्येने या, या ठिकाणी दाखल होत आहेत.
अभिवादन झालेल्या अनुयायांनी कृपया रॅम्पद्वारे मार्गस्थ व्हावे.
आता जे चार जरी चार वाजत आले असले तरी गर्दी कालपासून मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल होत आहे.
पोलीस प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी मानवंदना देणाऱ्या या भीमा कोरेगाव शौर्य दिनाला, शौर्य दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी विजयस्तंभाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, त्यांना या ठिकाणी अस्मिता, ते स्वाभिमान जागृत ठेवण्यासाठी या त्याच अनुषंगाने या ठिकाणी अ, महाराष्ट्रामधून येत आहेत.
एकत्र चला पुढे चला, इथे बरेच गर्दी झालेली आहे. अनुयायी आपणास विनंती, आपण पुढे चला. आपल्या भोवती अनुयायांनी पुढे आपलं अभिवादन फोटो त्रास होणार नाही, अनुयायांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या.
आणि त्या त्याच अनुषंगाने मोठी गर्दी आपल्याला वरच्या दरवर्षी या ठिकाणी अ, वाढताना दिसून येत आहे. भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त या ठिकाणी जय भीम हिचा जयघोष करत या ठिकाणी मानवंदना या पाचशे शूर महावीरांना आणि त्या बहुजनांना या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी मोठी गर्दी होताना दिसून येत आहे.
पुढे चालत राहा, पुढे चालत राहा. सर्व
सोबतच लहान मुले असतील घेऊन खांद्यावरती घेऊन या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी दरवर्षी म्हणून दाखल होत आहे.
अनुयायांना विनंती, आपण पुढे चालत फोटो चालू नसेल अधिकाऱ्यांना करा.
मात्र प्रशासनाकडून अनेक काही अ, सुविधा मूलभूत वेटिंग शेड असेल किंवा स्नानगृह असेल या ठिकाणी करण्यात आलेले नाहीत.
या भोवती मेंढरपाळीला गर्दी झालेली आहे, त्यांनी पुढे जाण्यासाठी विनंती करा.
मात्र आपण बातमी दाखवली होती, या पुढच्या वेळेस तर या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने या सगळे मूलभूत सुविधा या ठिकाणी मिळणार का नाही हे बघावं लागणार आहे.
चला, सर्वांनी पुढे चालायचं. तिथे फोटो सेल्फीसाठी वेळ वाया घालू नका. चला, विनंती आहे, आपल्या पुढे चालायचं आपण.
पुणे.